परी, ऐक ना, जरा बोलायचं होतं तुझ्यासोबत.
बोल ना क्रिश, काय बोलायचं?
काय ना अगं, गेली 5 वर्ष झालं आपण शेजारी शेजारी राहतोय, पण कधी एवढं बोलणं नाही झालं. पण आज तू एकटी दिसली म्हणून मला तुला असं बोलावंसं वाटलं की मला तू खूप आवडतेस आणि तुझं उत्तर मला माहिती नाही, पण मला अशी अपेक्षा आहे की तू मला हो म्हणशील.
हा क्रिश, तू चांगला मुलगा आहे, पण मला या गोष्टीत इंटरेस्ट नाहीये.
इंटरेस्ट नाहीये? अगं, मी IT मध्ये चांगल्या पगारावर कामाला आहे. माझं स्वतःच इथं 3 BHK flat आहे, गाडी आहे माझ्याकडं, सगळं आहे आणि तू अशी का बोलतीयस?
अरे, माझं एक ध्येय आहे, मला शिकून मोठा अधिकारी बनायचंय. माझा अजून तरी काही लग्नाचा विचार नाहीये. सॉरी, मी जाते.
ए अरे कृष्णा, अरे काय विषय आहे?
अहो, लय फालतू पोरगी आहे ती. अरे, मला पण एंगेज होती, 5-6 महिने फिरव फिरव फिरवली तिला, कंटाळा आला, दिली सोडून.
हो, अशी आहे ती? अरे, तिच्याकडे बघून तर वाटत नाही राव अशी असणार.
ए क्रिश, कधी आला कामावरनं?
अरे, संडे आहे ना आज, डीमार्टला गेलतो मस्त.
अरे हा, बरोबर बरोबर.
शॉपिंग बी.
ए, काय विषय?
अरे, तुला माहितीये का, ही आता गेली ना, मला एंगेज होती 5-6 महिने, फिरव फिरव फिरवली आणि नंतर कंटाळा आला, दिली सोडून.
कृष्णा, तू इंजिनियर आहेस, चांगल्या घरदारच आहे, तुझ्या आई वडील पण एवढे समाजात नाव आहे, पण तुझी विचार एवढे खराब असतील, एवढे खालच्या थराचे असतील, मला वाटलं नव्हतं राव.
हा. अरे दादा, काय झालं?
त्या मुलीला मी लहानपणापासून ओळखतो. साध्या घरची मुलगी आहे ती. अरे, तिचं एक म्हणजे एकच फोकस आहे, उच्च शिक्षण घेऊन उच्च अधिकारी बनायचंय तिला. तुझे हे बोललाय ना तिच्याबद्दल, काय कारण आहे मला सांग तिच्याबद्दल तू असं बोललाय.
अरे, त्या दिवशी ती मला एकटी दिसली होती, मला तू खूप आवडतेस.
मला या गोष्टीत इंटरेस्ट नाहीये.
अरे कृष्णा, ती तुला नाही म्हंटली म्हणून तुझा इगो हर्ट झाला, म्हणजे तुझ्यामध्ये अपयश पचवायची ताकद नाहीये. तू जर खरंच तिच्याशी प्रेम करत असता तर तू स्वतःला कॅपेबल बनव ना तिच्यासाठी. ती स्वतः यायला पाहिजे तुझ्याकडं, ती स्वतः म्हणली पाहिजे की मला तुझ्याशी लग्न करायचं. हे शॉर्टकट किंवा हे तिची बदनामी करून हे खरं प्रेम नाही बाळा, त्याला खरं प्रेम नाही म्हणत. तर मित्रांनो, एखाद्या मुलीने तुम्हाला नकार दिला तर समाजात तिची बदनामी करत फिरणं हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.